कोणाला? तिकडे गेले.
होईल का चालू आज ही लाईन?
मोठ्या वादळी पावसामुळे अ, काळकाई कोंड परिसरातील अ, विद्युत लाईट अ, बंद पडलेली आहे. पोल पडले, लाईटीच्या तारा खाली पडल्या आणि वादळी वारा पावसामुळे हे सगळं अ, काही आजूबाजूच्या परिसरातील लोकांचं कंपाऊंडवरती व लाईट आणि पोल पडल्यामुळे अति अ, नुकसान झालेलं आहे. तरीसुद्धा ह्या परिस्थितीमध्ये दापोलीच्या एम एस सी बीवाल्यांनी त्वरित कामाला सुरुवात केलेली आहे आणि त्यांनी आपल्याला असं आश्वासन दिलं आहे की लवकरात लवकर लाईटचं काम करून आम्ही पूर्ववत अ, लाईट रात्राच्या आत चालू करू असं त्यांनी आश्वासन दिलं आहे. पण तरीसुद्धा त्यांची अशी एक समस्या आहे की त्यांच्याकडे जे अ, लाईटचं काम करणारी जी टीम असते किंवा कॉन्ट्रॅक्टरची माणसं असतात ती दापोली नगरपंचायत हद्दीमध्ये किंवा दापोली शहराच्या अ, हद्दीमध्ये.